सांगोला बाजार 21/7/2024. जाता जाता शेवटच्या कोपऱ्याला वरलाकडच्या शेळ्या बाजारांच्या कोपऱ्याला एक सुंदर खिल्लार कालवड दिसली, म्हणून शेवटचा व्हिडिओ जाता जाता बनवावं म्हटलं. पाहू शकता. मामा तुमचे कालवड? मग दुसऱ्याचे. चांगली खिल्लार आहे, दुधाच्या वंशावळीतून खिल्लार दिसते, कारण खिल्लारच्या वयाच्या मानानं शरीराच्या मानानं तिचं जे पाहू शकता कासाचा आकार किंवा सडामधील अंतर पाहू शकता किंवा सडांची ही पाहू शकता. चांगल्या वंशावळीतून आणि चांगली दुधाची कालवड वाटते. कालवडी शेजारी ही बैलांची दावण आहे, पाहू शकता. किती दाती बैल आहेत मालक?
हे चौसा ही आदत आहे, ही बी चौसा आहे पड्याला, हे आदत आहे.
हा चौसा आहे, हा आदत आहे, हा आदत आहे का? हा बी चौसा आहे.
हा चौसा
कशाला वापरलेत, कुठल्या कामाला?
हे अवताला वापरलेलं.
अवताला वापरलेत का? किती किंमत सांगितली याची?
हे 1.75 लाख रुपये सांग.
1.75. ह्याची
हे 1.25 लाख,
1.25 लाख आणि त्याची
हे 90,000.
90,000 का? कामाची गॅरंटी?
काय गॅरंटी आहे?
तुमचं घरचे आहेत का व्यापार असतोय?
व्यापार आहे आपला.
काय नाव?
पांडुरंग भगवान साळुंके, अकोला, सांगोला,
गाव? तालुका? जिल्हा सोलापूर.
जिल्हा सोलापूर.
मोबाईल नंबर सांगा. हां,
9860046019.
कुठं कोणत्या बाजारात असताय तुम्ही?
सांगोलाच बघता शेतकरी खरेदी करायची नाही काय
फक्त म्हणजे परिसरातल्या आसपासच्या गावातले खरेदी करायचे आठवडाभर आणि सोमवारी
पळवायला सुद्धा एक नंबर बैल आहे. पळायला कुठल्याही बैलाबरोबर झोपू शकतो.
रविवारी बाजारात विकायचा.
पळायला सुद्धा हा चौसा बैल आहे, कुणाबरोबर बी कुठल्याही बैलाबरोबर झोपू.
यांची शेळी बाजारच्या खालच्या कोपऱ्याला बरोबर दावण असते. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा, मोबाईल नंबर दिलेला आहे.
ही खोंड पाहू शकता. मालकांचा मोबाईल नंबर. ही सगळे तुमचीच दावण का?
हा, दावण आपली.
ह्याचं वय काय आहे?
त्याचं वय 7-8 महिन्याचं असेल सर.
7-8 महिन्याचा. किती किंमत सांगितली?
त्याचं 25.
25. ह्याचं
त्याचं 25.
आणि हे पुढचं 22,000 का?
त्याचं 22.
ही अख्खी पूर्ण लाईन तुमचीच का?
ही पूर्ण लाईन
कोणत्या कोणत्या बाजारात असताय तुम्ही?
आम्ही काष्टी, रायबाग, बेगन सगळं बाजार, कर्नाटक सगळं.
हां हां. नाव सांगा.
सचिन दादा सुगेजगे.
गाव?
अकोला.
तालुका?
सांगोला इथलंच, इथं 5 किलोमीटर आहे.
जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर सांगा.
8767 252623.
हां. ज्यांना कोणाला खिल्लार खोंड हवे असतील, काजळी खिल्लार जातीवंत, तर मालकांशी संपर्क करा. यांनी मोबाईल नंबर दिलेला आहे. हे सांगोला बाजार, काष्टी बाजार, वेगवेगळ्या बाजारामध्ये असतात. तर यांची दावण बघू शकता तुम्ही. धन्यवाद.